सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात 21 राज्यांमध्ये एकूण 110 जागा, 102 जागांसाठी मतदान पार पडणार आहे. सोबतच अरुणाचल आणि सिक्कीमच्या 92 विधानसभा मतदारसंघासाठी सुद्धा मतदान होत आहे. पहिल्या टप्प्यात अरुणाचल प्रदेशच्या सगळ्या 2, आसामच्या 14, बिहारमधील 4, छत्तीसगडच्या 11, मध्य प्रदेशच्या 6 जागा, महाराष्ट्रामधल्या 5 जागा, तर मणिपूरच्या 2, मेघालयमधील 2 जागा, मिझोरमची 1 जागा, सिक्कीममधील 1, नागालँडमधील 1 जागा, राजस्थानमधील 12 जागा, तमिळनाडूमधील सगळ्या 39 जागांसाठी मतदान, तर त्रिपुरातील 1 जागा, उत्तर प्रदेशातील 8, लक्षद्वीपमधील 1, पुदुच्चेरीतील 1, उत्तराखंडमधील सगळ्या 5 जागा, पश्चिम बंगालमधील 3 जागा, तर अंदमान आणि निकोबार बेटांमधून 1 आणि जम्मू काश्मीरमधील एका जागेवर मतदान पार पडणार आहे. आणि आता ही थेट दृश्य आपण पाहतोय, मतदानाला राज्यात सुरुवात झालेली आहे. सरसंघचालक मोहन भागवत हे आपल्या मतदानाचा हक्क बजावतायत, ही थेट दृश्य आपण पाहतोय. आज लोकसभेच्या मतदानाच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात होतीये. 5 जागांवर मतदान प्रक्रिया पार पडतीये. तर संपूर्ण देशामध्ये लोकशाहीचा उत्सव आपल्याला आजपासून पाहायला मिळणार आहे. मोहन भागवत यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा ते हक्क बजावताना आपल्याला दिसतोय. अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तर नागपूर असेल, त्याचबरोबर गडचिरोली आहे, भंडारा गोंदिया आहे, रामटेक आहे, या 5 भागांमध्ये मतदान होणार आहे. चंद्रपूरमध्ये मतदान होत आहे. सरसंघचालक मोहन भागवत आपल्याला दिसतायत. सर्वप्रथम त्यांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. मतदान केंद्रावर मतदार राजासाठी योग्य ती काळजी घेण्यात आलेली आहे. सगळ्याच ठिकाणी आवश्यक त्या सोयी सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत. मोहन भागवत आपला मतदानासाठी आता ते दाखल झालेले आहेत आणि मतदानाचा आपला हक्क ते बजावतायत. मोहन भागवत पुढच्या काही सेकंदातच त्यांचं मत जे आहे ते मतदान पेटीमध्ये ते लॉक केलं जाईल, बंद होणार आहे. मोहन भागवतांची ही आपण थेट दृश्य पाहतोय. सरसंघचालक मोहन भागवत मतदानाचा हक्क बजावतायत. लोकशाहीचा उत्सव आहे, प्रत्येक मतदाराला हक्क आहे आपल्या आवडत्या विकासात्मक, विचारात्मक अशा सगळ्याच दृष्टीनं ही निवडणूक होती. भावनात्मक निवडणूक पाहायला मिळाली, त्यामुळे आपल्याला हवा असणाऱ्या खासदाराला निवडून देण्याची ही योग्य वेळ आहे, योग्य संधी आहे. आणि नुकताच सरसंघचालक मोहन भागवत यांनी मतदान केलेलं आहे. आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय.
नागपुरातली ही दृश्य आहेत. सरसंघचालक मोहन भागवत त्यांच्या संपूर्ण टीमसह मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर दाखल झाले होते आणि आता काही वेळापूर्वीच त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. संपूर्ण देशभरामध्ये आपल्याला हा लोकशाहीचा उत्सव पाहायला मिळतोय. नागपुरामध्ये सुद्धा आता मोहन भागवत यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. पुढच्या काही मिनिटांमध्येच ते पत्रकारांशी संवाद साधतील. संपूर्ण देशभरामधल्या सगळ्या मतदार राजाला ते देखील आवाहन करतील की आजचा दिवस हा तुमचा दिवस आहे, हा आपल्या सर्वसामान्य माणसांचा दिवस आहे, त्यामुळे आपल्याला हा दिवस जो आहे तो मतदानाचा हक्क बजावून पूर्ण करायचा आहे. त्यामुळे लवकरात लवकर घराबाहेर पडा, कारण संपूर्ण राज्यभरामध्ये उन्हाचा कडाका सुद्धा गेल्या काही दिवसांपासून अधिक पाहायला मिळतोय. लवकरात लवकर बाहेर पडा, मतदान करा आणि मतदानाचा हक्क जो आहे तो बजावा आणि लोकशाहीचा उत्सव साजरा करा. तर मोहन भागवत आता पत्रकारांशी संवाद साधण्याची शक्यता आहे. काही वेळापूर्वीच त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. आपलं जे मतदान आहे, आपलं मत जे आहे ते त्यांनी या मतदान पेटीमध्ये टाकलेलं आहे. आणि आता पाहूयात मोहन भागवत काय म्हणतात. ते दाखवतायत मतदान केल्याची जी निशाणी आहे ही खरं तर गौरवास्पद असते. प्रत्येक मतदाराला या निशाणीचा गर्व असला पाहिजे, अभिमान असला पाहिजे आणि तो असायलाच हवा. तर मोहन भागवत सुद्धा प्रसार माध्यमांसमोर मतदान केल्याचा त्यांचा तो हक्क बजावल्याची जी निशाणी आहे ती प्रसार माध्यमांना दाखवून ते आता प्रतिक्रिया देत आहेत. आपण थेट नागपुरातली ही दृश्य पाहतोय. काही वेळापूर्वीच मोहन भागवत यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
5 वर्ष के लिए भविष्य निर्धारित करते हैं एक तरह से, और इसलिए सब लोगों ने मतदान करना चाहिए. देश के हित को ध्यान में रखकर अपना विचार स्वयं करके मतदान करना चाहिए. और इसलिए आज सबसे पहला व्यक्तिगत कार्य मैंने ये किया है कि मैंने मतदान किया. धन्यवाद.
और इसलिए सब लोगों ने मतदान करना चाहिए। देश के हित को ध्यान में रखकर अपना विचार स्वयं करके मतदान करना चाहिए। और इसलिए आज सबसे पहला व्यक्तिगत कार्य मैंने ये किया है कि मैंने मतदान किया। धन्यवाद.
मराठीमध्ये काय?
मतदान हे आपलं कर्तव्य आहे आणि आपला अधिकार सुद्धा आहे. मतदानाने येत्या 5 वर्षाकरता आपण आपल्या देशाचं भाग्य निर्धारित करतो आणि म्हणून प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. 100% मतदार मतदानात आले.
तर आपण पाहिलं नुकतंच सरसंघचालक मोहन भागवत यांनी संपूर्ण देशातल्या नागरिकांना, मतदार राजांना आवाहन केलेलं आहे की आपलं कर्तव्य आपण बजावलं पाहिजे आणि जे मी नुकतंच माझं कर्तव्य बजावून मतदानाचा जो माझा हक्क आहे तो मी पूर्ण केलेला आहे आणि तुम्ही देखील देशातल्या प्रत्येक नागरिकांनी मतदान करा आणि आपलं कर्तव्य पार पाडा, आपलं कर्तव्य बजावा. सरसंघचालक मोहन भागवत यांनी काही वेळापूर्वीच मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यांनी आपलं मत या मतदान पेटीमध्ये टाकलेलं आहे आणि आता सगळ्यांनी घराबाहेर पडा आणि मतदान करा असं आवाहन सरसंघचालक मोहन भागवत यांनी देखील केलेलं आहे. तर देशामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये आता सुरुवात झालेली असून पहिल्या टप्प्यात 21 राज्यांमध्ये एकूण 102 जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडतीये. मतदानाला सुरुवात झालेली आहे. नागपूरमध्ये सगळ्यात आधी सर्वप्रथम जो मतदानाचा हक्क बजावलाय तो सरसंघचालक मोहन भागवत यांनी, त्यांनी नुकतंच मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलेलं आहे. आपलं मत जे आहे ते या मतदान पेटीमध्ये त्यांनी टाकलेलं आहे. 5 वर्षानंतर लोकसभेसाठी प्रत्येकाला ही संधी मिळते आणि ती संधीचा तुम्ही फायदा घ्या. ही थेट दृश्य पाहतोय, पी चिदंबरम सुद्धा आता मतदान केंद्रावर दाखल झालेले आहेत आणि ते देखील आपलं कर्तव्य बजावतानाची ही दृश्य आहेत. सगळेच राजकारणी असतील, सेलिब्रिटी असतील, हे प्रत्येक जण येऊन मतदान केंद्रावर जाऊन आपलं मत जे आहे ते आपल्याला हव्या असणाऱ्या उमेदवाराला देत असतो. तुम्ही देखील बाहेर पडा. कडक ऊन आहे, या उन्हाचा तापमान जे आहे ते दिवस जसा जसा पुढे सरकतोय तसं वाढत जात आहे, त्यामुळे लवकरात लवकर घराबाहेर पडा. शांततेमध्ये मतदान जे आहे ते पार पडलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही मतदान केंद्रावर जाऊन मतदान करा. आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय, पी चिदंबरम सुद्धा मतदान केंद्रावर दाखल झालेले आहेत आणि ते सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. तर देशभरामध्ये 21 राज्यांमध्ये पहिल्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय. महाराष्ट्रामध्ये 5 ठिकाणी 5 लोकसभा